केंद्र सरकारने शेतकरी विरोधी तीन कायदे लागू केले आहेत. या कायद्यांविरोधात दिल्लीत शेतकरी आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन यशस्वी व्हावे यासाठी आज मंगळवारी भारत बंदची हाक देण्यात आली होती. या आंदोलनास या आंदोलनास प्रतिसाद देत नाशिक शहरात सर्व विरोधी पक्ष संघटनांनी एकत्र येत मोर्चा काढला. शालिमार येथील डॉक्टर आंबेडकर पुतळ्यासमोर मोर्चाला प्रारंभ झाला. भारत बंदच्या आव्हानाला पाठिंबा देण्यासाठी शहरातील बहुसंख्य दुकाने बंद होती. भाजी बाजारातही शुकशुकाट होता. मोर्चात सर्व विरोधी पक्ष एकत्र आले तरी राष्ट्रीय काँग्रेसने मात्र प्रारंभी आपले वेगळे अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न केला. नंतर काँग्रेस नेते, कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले. केंद्र सरकारने शेतकरी विरोधी कायदे मागे घ्यावेत असे आवाहन भाजपचे राजू देसले, राष्ट्र सेवा दलाचे नितीन मते, काँग्रेसचे वसंत ठाकूर यांनी केले.
यामध्ये देशातील जवळपास सत्तावीस पक्ष आणि तीनशे पन्नास पेक्षा अधिक शेतकरी, कामगार, विद्यार्थी, युवक संघटना सहभागी झाल्या आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आयटक, किसान सभा याच्यामध्ये सहभागी आहे आणि केंद्र सरकारने त्वरित हे कायदे मागे घ्यावेत. त्याचबरोबर आमची भूमिका आहे की जे आंदोलन शेतकरी दिल्लीत करतायत त्यांचे प्रश्न त्वरित मार्गी लावावेत, बोलणी करावी आणि दडपशाही थांबवावी यासाठी आणि प्रस्तावित जे कायदे आहेत शेतकरी विरोधी ते मागे घेण्यासाठी आज देशव्यापी हा संप आहे.
अंबानी अदानीला एक कुठेतरी त्यांचं नवीन दुकान चालू करण्याकरता यांनी या मोदी सरकारने जो अट्टहास केला आहे त्याचा आम्ही आज नाशिक शहर काँग्रेस सेवा दलातर्फे जाहीर निषेध करतो आणि आम्ही या बंदमध्ये शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी त्यांना समर्थन देतो आणि या मोदी सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
साडेतीनशे पेक्षा जास्त संघटना याच्यामध्ये सहभागी झाले आहे. हे जे काही कॉर्पोरेट धार्जिने जे काही विधेयक आलेले आहेत हे त्वरित रद्द करावं, सरकारने त्वरित मागे घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा ही मागणी आजच्या बंदमध्ये करण्यात येत आहे.
शहरात कुठेही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून शहरात चोख पोलीस बंदोबस्त होता. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.